नमस्कार, मी ओंकार पडोळे, अन्नधान्य वितरण अधिकारी, सोलापूर. आज आपल्या सोलापूर शहरासाठी रास्तभाव दुकानदार यांना धान्य वितरण करण्यासाठी तीनशे चौदा नवीन E P O S machine प्राप्त झालेले आहेत. जुन्या ई पी ओ एस मशीनमध्ये टू जी आणि अ, त्यांना सात आठ वर्ष झाल्यामुळे त्या निष्क्रिय झालेल्या होत्या. तरी शासनाकडून ह्या मशीन बदलून फोर जी मशीन देण्याचा निर्णय झाला आणि आज शहरातल्या सर्व रास्तभाव दुकानदारांना तीनशे चौदा नवीन E P O S machine पुरवण्यात आलेले आहेत. सदर मशीनमध्ये काम करताना आ- त्या आजच ॲक्टिव्ह झाल्यामुळे त्यांच्यामध्ये थोडं काही प्रॉब्लेम येण्याची शक्यता आहे, तेव्हा चार पाच दिवस दुकानदारांना तसं सहकार्य करावं. त्यानंतर सदरच्या मशीन्स ॲक्टिव्ह झाल्यात, त्यात धान्य वितरणाचे तीन पर्याय उपलब्ध आहेत: मोबाईल नंबरवर ओ टी पीवरून, अंगठा लावून आणि डोळे स्कॅन करून. त्यामुळे जुन्या मशीनमध्ये जे धान्य उचल करताना अडचणी येत होत्या, त्या अडचणी आता नवीन मशीनमध्ये सॉल्व्ह होणार आहेत आणि त्यामुळे वाटप सोयीस्कर होणार आहे. सदरच्या मशीनमध्ये वाटप करत असताना आपण दर महिन्याच्या सात तारखेला अन्न दिन आणि सात ते चौदा या कालावधीत अन्न सप्ताह साजरा करतो. त्यामुळे जास्तीत जास्त कार्डधारकांनी सात ते चौदा या कालावधीत जास्तीत जास्त धान्य उचलण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून अन्नदिन व अन्न सप्ताह साजरा करण्याचा शासनाचा मानस पूर्ण होईल. तसेच ई सर्व ग्राहकांची ई के वाय सी करणं गरजेचं आहे. सबब सर्व लाभार्थ्यांनी नवीन मशीनवर ओ टी पीद्वारे, डोळ्यांचे स्कॅनद्वारे तसेच अंगठ्याद्वारे ई के वाय सी करून घ्यावं, जेणेकरून भविष्यकाळात त्यांचं धान्य बंद होणार नाही व धान्य उचलण्यासाठी जी शासनाकडून विविध गाईडलाईन्स आहेत त्या पूर्ण करण्यास आम्हाला पण मदत होईल. धन्यवाद.